हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. फ्रेंड्स, video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, कोणता ग्रह सूर्यमालेचा प्रमुख मानला जातो? ऑप्शन ए सूर्य, बी पृथ्वी, सी चंद्र, डी आकाश. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सूर्य. सूर्यग्रह हा सूर्यमालेचा प्रमुख मानला जातो. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या प्राण्याला 14,000 दात असतात? ऑप्शन ए पेंग्विन, बी खारुताई, सी गोगलगाय, डी जिराफ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बागेतील गोगलगाय. या प्राण्याला 14,000 दात असतात. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या देशात कुत्रे नाहीत? Option A Nepal, B Bharat, C America, D Maldives. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मालदीव. मालदीव या देशामध्ये कुत्रे नाहीत. प्रश्न चौथा आहे, पंडित जवाहरलाल नेहरूंना कोणत्या नावाने ओळखले जात होते? ऑप्शन ए मामा, बी बाबा, सी दादा, डी चाचा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चाचा. पंडित जवाहरलाल नेहरूंना चाचा नेहरू या नावाने ओळखले जात होते. प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्याला बाह्य कान नसते? ऑप्शन ए मासा, बी साप, सी सरडा, डी विंचू. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी साप. सापाला बाह्य कान नसतात. प्रश्न सहावा आहे, कोणता प्राणी आकाशाकडे पाहू शकत नाही? ऑप्शन ए घोडा, बी मांजर, सी जिराफ, डी डुक्कर.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डुक्कर. डुक्कर हा प्राणी आकाशाकडे पाहू शकत नाही. प्रश्न सातवा आहे, भारतात कोणत्या झाडाची लागवड करणे कायद्याने गुन्हा आहे? ऑप्शन ए पिंपळ, बी चंदन, सी गांजा, डी आंबा. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गांजा. गांजा या झाडाची लागवड करणे भारतामध्ये कायद्याने गुन्हा आहे. प्रश्न आठवा आहे, कोणता प्राणी विषारी दूध देतो? ऑप्शन ए प्लॅटिपस, बी हत्ती, सी फ्लेमिंगो, डी पेंग्विन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्लॅटिपस. प्लॅटिपस हा प्राणी विषारी दूध देतो. प्रश्न नववा आहे, महाराष्ट्रात आधार कार्ड कधीपासून सुरू झाले? ऑप्शन ए 1988, बी 2000, सी 2010, डी 2020. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 2010. महाराष्ट्रात आधार कार्ड 2010पासून सुरू झाले. प्रश्न दहावा आहे, महात्मा गांधीजींच्या आईचे नाव काय होते? Option A Shantabai, B Putalibai, C Kasturba Gandhi, D Indira Gandhi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पुतळीबाई. महात्मा गांधीजींच्या आईचे नाव पुतळीबाई असे होते. प्रश्न 11वा आहे, कोणत्या देशात दोन लग्न नाही केले तर तुरुंगवास होतो? Option A Bharat, B Eritrea, C Sri Lanka, D Australia. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इरिट्रिया. इरिट्रिया या देशामध्ये दोन लग्न नाही केले तर तुरुंगवास होतो. प्रश्न 12वा आहे, कोणत्या देशात एकही मुंगी नाही? Option A Bharat, B Greenland, C Africa, D Netherland. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ग्रीनलँड. ग्रीनलँड या देशामध्ये एकही मुंगी नाही. प्रश्न 13वा आहे, गौतम बुद्धांच्या मुलाचे नाव काय होते? Option A Avinash, B Rahul, C Ghanshyam, D Aditya.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राहुल. गौतम बुद्धांच्या मुलाचे नाव राहुल असे होते. प्रश्न 14वा आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कुठे झाला होता? Option A Amritsar, B Kolkata, C Delhi, D Jharkhand. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमृतसर. अमृतसर येथे जालियनवाला बाग हत्याकांड हा झाला होता. प्रश्न 15वा आहे, कच्च्या नारळाचे पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए हृदयविकार, बी किडनी स्टोन, सी मधुमेह, डी वरील सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. कच्च्या नारळाचे पाणी पिल्याने वरील सर्व आजार बरे होतात. फ्रेंड्स, तुम्हाला video कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. video बघितल्याबद्दल धन्यवाद.